गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अयोध्येसह देशभर श्रीराम प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रमाचा उत्साह संपूर्ण शहर आणि ग्रामीण भागात दिसत आहे. त्याच औचित्यावर सुरक्षा व्यवस्थेच्या अनुषंगाने अमरावती ग्रामीण पोलीस विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साळी आज अमरावतीवरून अमरावती चांदूर बाजार मार्गे परतवाडा सायकलने निघत जवळपास ६५ किलोमीटरचे अंतर कापत ते शहरात दाखल झाले. परतवाडा शहरात येण्यापूर्वी त्यांनी ही आपली सायकलिंग बंदोबस्त वारी अमरावती येथून प्रारंभ केली. चांदूर बाजार शहरात दाखल होत ग्रामीण भागाची संपूर्ण माहिती घेत ज्या ज्या ठिकाणी श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचा आढावा आपल्या पोलीस अधिकाऱ्यांकडून घेतला. त्यानंतर ते थेट सायकलने परतवाडा येथे दाखल झाले. परतवाडा येथे सायकलने येत असताना त्यांच्यासोबत ASI Vijay Dhurve, cycling असोसिएशनचे वीरेंद्र तरटे, कविता धुर्वे, अर्चना मागे, मेघा कराडे, अंजली झोड प्रामुख्याने या सायकलिंग बंदोबस्तात सहभागी होत्या. त्यानंतर ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साळी यांनी परतवाडा शहरातील विविध श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या वतीने आयोजित कार्यक्रमांना आपली उपस्थिती दिली. सदर बाजार येथील नगरभोज या कार्यक्रमातही त्यांनी आपला सहभाग नोंदवत तेथे प्रसाद सुद्धा घेतला आणि त्यानंतर ते पुनश्च बंदोबस्त करता रवाना झाले. अशा प्रकारे अमरावती जिल्ह्यात प्रथमच ६५ किलोमीटर सायकलने बंदोबस्तासाठी निघालेले पोलीस अधिकारी म्हणून विक्रम साळी यांचा उल्लेख होऊ लागला आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, अध्ययन समाचार लाईव्ह, परतवाडा.
आज आम्ही हे श्रीराम प्राणप्रतिष्ठापना बंदोबस्त आहे, त्यासाठी अमरावतीवरून टोटल 10 सायकलिस्ट, 10 सायकलिस्ट आमचे अमरावती सायकल असोसिएशनचे, तसेच पोलीसचे पण काय अंमलदार आहेत. आम्ही चांदूर बाजार, अचलपूर, परतवाडा असा पूर्ण एकूण 65 किलोमीटरचा प्रवास केला आणि ठिकठिकाणी भेटी दिल्या. तर आता परतवाडामध्ये पोचलो आहे. जय.